एक हार्मोन्स करताची रेसिपी तुम्हाला सांगतो.
अरे वा.
हार्मोनल इम्बॅलन्स हा सगळ्यांचा प्रॉब्लेम आहे. मग त्याच्याकरता काय खाऊ?
हम्म.
तर नवरा म्हणतो, डोकं सोडून काही खा. इतके हार्मोनल चेंजेस तिला झालेले असतात.
हा.
त्या हार्मोनल चेंजेस करता सगळ्यात बेस्ट रेसिपी आहे जिरा फ्राईड राईस. पण तो हॉटेलमध्ये मिळतो तसा नाही, कारण तो आधी भात शिजवला जातो आणि मग जिऱ्याची नुसती फोडणी मारली जाते.
ओके. तसा नाही. बर.
यामध्ये असं करायचं, तांदूळ आधी भाजून घ्यायचे हं?
हम्म.
साजूक तुपावर ब्राऊन होईपर्यंत ते बाजूला काढायचे. साजूक तुपामध्ये जिरं फ्राय करून घ्यायचं. जरा तडतडलं जिरं की त्याच्यामध्ये हा भाजलेला तांदूळ घालायचा आणि जिरं आणि भात एकत्र शिजवायचा.
बर
आणि ह्या जिऱ्यामुळं त्या विशेषतः स्त्रियांचे, पुरुषांचे पण हार्मोन्स हे नॉर्मल व्हायला अतिशय चांगला मदत होतो. प्रत्येकानं जे ज्या ज्या स्त्रीला वाटतं, पीसीओडी असेल, थायरॉइड असेल, पिरियड्सचे काही त्रास असतील, पोटात दुखत असेल, सगळ्या आजारांवर हा जिरा फ्राईड राईस पण या पद्धतीनं करावा.
हम्म. बर
आणि पुरुषांच्या करता याच ह्याच्यामध्ये आपला अजवाईन म्हणजे ओवा जो असतो, तो ओवा शिजत असताना आधी भाजायचा नाही, तो घालायचा.
हो हो हो
अजवाईन हा अतिशय उत्तम शुक्रवर्धक असा सांगितलेला आहे. तर त्यांचे जे टिपिकल प्रॉब्लेम्स असतात त्याला हा राईस उपयोगी पडतो.
हम्म. उपयोग पडतो. वा.